पप्पू झोपले वाटते. मनीषा, मनीषा जागीच आहे, थांब आता. मनीषा झोपली काय? मनीषा? पप्पू काय झालं तुम्हाला? बरं नाही आहे काय? उठून बसले झाले डायरेक्ट? मनीषा एक मिनिट उठणं, तुला सांगतोय महत्वाचं. काय म्हणता पप्पू? अन असं अर्ध्या रात्री उठून बसणं कोणती एवढी महत्वाची गोष्ट आहे बापा? मनीषा किराणा दुकान करू चालू? तू सांग, तू म्हणशील ते चालू करतो मी आता. दरवाजा लावला आरामानं, शंकरले माहित नाही पडलं पाहिजे. पाहू दे ना पप्पूची प्लॅनिंग सक्सेस होते काय. पप्पूले बरोबर सांगितलं मी रात्री असं असं म्हणा म्हणून मनीषाले. आपस मग धंदा लावता लावता सोनं आणल्या जाते. तुले काय वाटते म्हणा मनीषा, त्या माईले काय पसू देतो काय मी? हम्म, सुलोचना म्हणतात मले. लपून पाय तुम्ही खिडकीतून. पप्पू कोणीतरी पाहून राहिलं काय? डोळे बी भले चत्र्यात बरोबर दिसते, चौकून लक्ष ठेवते मनीषी. सांग मनीषा, मग तू म्हणशील तो धंदा चालू करतो मी, पाणीपुरीचा करू की किराणा दुकानाचा करू? पप्पू मी तर म्हणतो पाणीपुरी चाट भंडार कोठेही पहा तुम्ही, गर्दी असतेच. किराणा दुकानापेक्षा पाणीपुरीचा धंदा करा, मी तुम्हाला हातभार लावू लागतो. आ हाय व म्हणा भवानी, तू हातभार लावू लागतं, मी काय भजे काढू काय मग घरी पाण्यातले? पाहू दे अति बसून ऐक तुम्ही काय काय आहे काय काय बोलतात तर. शंकरने आली पाहिजेत बैर. दाराचा आवाज आला, शंकर आली वाटते. सुलोचना कुठे गेली सुलोचना? काय काय संडासांनी बसेल राहिली काय? संडास आली असेल तर एवढा उशीर? अ सुलोचना चल, शंकर गेले पाहिले म्हणजे संडासांनी. शंकर याच्या पहिले घुसतो घरात, मालूम नाही पडलं पाहिजे. संडासातही नाही, बाथरूममध्ये नाही. सुलोचना स्वयंपाक खोलीत गेली, भूक गीक लागली असेल तर खायला प्यायला काही. अ सुलोचना, शंकर काय झालं? काय शंकर झोपेतून उठवता तुम्ही मले? पहिले सर कामं करू करू थकवा आहे ते सगळा, झोप नाही लागत, इकून तिकून लागली तुम्ही सुचू नाही देत. सांगा काय म्हणता? पण सुलोचना तू तर बेडवर नव्हती, मी तर तुला पाहिलं. शंकर आजकाल तुमची बुद्धी जाग्यावर नाही राहून राहिली बरं. तुम्ही एक काम करत जा, वावरातच राहा, मुक्काम करत जा, तर ती आणून द्यायचा डब्बा तुम्हाला, मी काही बायकोची गरज नाही राहिली तुम्हाला. म्हणजे पलंगावर असली बायको तुम्हाला दिसत नाही म्हणजे सांगा, काही सावं लक्ष नाही राहिलं. मी म्हणतो कुठे गेलीस तू? शंकर तुम्हाला समजायला पाहिजे ना, तुम्हाला सोडून कुठे जाऊ मी? साधी दिवाळी दिवाळी तर गेली नाही मी, भावाला इथं बोलावलं. सांगा अजून काय करू तुमच्यासाठी? ठीक आहे चल.
पप्पू तुम्हाला सांगतो, नाही नाही कोणीतरी होतच. पप्पू उठा ना, पाहिना कोणी चोरगी रशीन ना, मला भीती वाटून राहिली हो.
मनीषा कोणीच नसते, बस खाली. तू पळ काढू नको मनीषा. मनीषा तुला काय वाटते आपल्या नवरा बायकोच्या गोष्टी ऐकीन काय कोणी? असा डाऊट होऊन आला ना तुले? कोणी नाही ऐकत आणि दरवाजे बंद आहेत सगळे.
पप्पू तुम्ही न पाहता कसा विश्वास ठेवता? पण मला डोळ्यानं असं वाटलं ना.
मनीषा भ्रम असते माणसाचा. बस सांगून दे तू मला लवकर कोणता धंदा करू. मनीषा तू म्हणशील मी तो धंदा करतो आणि सगळ्या याची सोय करायला आहे.
पप्पू तुम्ही तर म्हणा की पैसे नाही काही नाही, सोनं पाहिजे पैसे पाहिजे, त्याच्याशिवाय काही भागत नाही. आणि आता कुठून आले पैसे तुमच्या पैसे?
तू काळजी नको करू मनीषा, तू सांगितलं ना मला सांगू नका काही म्हणून, मी सगळं सोय साय लावून ठेवली आता. तू फक्त सांग, तुले मी मोठेपणा देऊन राहिलो, कोणता धंदा करा लागते सांग लवकर.
पप्पू तुम्ही आता मला विचारपूस करून राहिले, पाणीपुरीचा धंदा लावा तुम्ही, तो एकदम चांगला आहे. जमलं, चल सुलोचना जमली भट्टी ती आता पप्पूच्या सोबत राहायला भेटेन, सगळ्याच गोष्टी बरोबर होऊन जातील आता. जमलं हा म्हटलं मनीषीनं. चला पप्पू मग आता खुशीची गोष्ट ऐकली मी, उद्यापासून सुरुवात करा मग.
ठीक आहे मनीषा, कर आता आराम. मीच मी आता घर सोडून आलो, वय घर दार वावर काय सोडू मी, चाललो मी माझ्या घरी. शांताराम भाऊ कुठे गेलते? शांताराम भाऊ काही नाही पुष्पाबाई, शांतीला सांग बा दोन गोष्टी समजून. मला शांतीने हाकलून दिलं होतं, मी माझ्या शकुनाबाईच्या घरी राहिलो दोन दिवस. तू सांग पुष्पाबाई, शांतीला असं शोभते काय नवऱ्याला हाकलून देणं? नाही नाही शांताराम भाऊ, शांताबाई अशी कशी करीन, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. नाही नाही जाऊ दे आता, न सांगितलंच बरं, मै चुकी आहे, मी घर सोडून गेलो होतो, आता चाललो घरी माय. शांताराम भाऊ धडसं धडसं करा ते शांताराम भाऊ, नवरा बायकोच्या भांडणांनी. संसार म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात, आपल्याला समजून घ्यायला लागते. बायको दिवसभर काम करते, नवरा बी काम करते, मी असं नाही म्हणत, पण नवऱ्यानं जर बायकोले म्हटलं की नाही तू म्हणशील तसं, असं जर प्रेमानं दोन गोष्टी बोलले ना नवरा बायकोसोबत, बायको सगळं विसरून जाते. शांताराम भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही तर दारू ना पेत काही ना पेत, माझा नवरा तर किती दारू पिते, किती त्रास देते मला, पण तुम्ही असं नका करू शांताराम भाऊ. शांताबाई लय चांगली बाई आहे, शांताबाईच्यानं माझा संसार डुबता डुबता बचावला शांताबाईनं किती वेळा. शांताराम भाऊ असा आरोप नका करू शांताबाईवर, बिचारी शेजाऱ्या पाजाऱ्यावर एवढं जाणीव ठेवते, तुम्ही तर नवरा आहात. ठीक आहे पुष्पाबाई, चाललो मी माझ्या घरी, चुकलं मग मी सांगितलं तुले.
शांताराम भाऊ, खऱ्या गोष्टी कडू लागतात, पण लोक बी जे सत्य आहे ते सांगतील ना. तुम्ही घेसान बहीणची साईड नेहमी नेहमी नाही घेतली पाहिजे शांताराम भाऊ, कधीतरी बायकोची बी साईड घेतली पाहिजे. त्यालेच नवरा म्हणतात, नाही तर माझ्या नवऱ्यासारखा घरचं बी लुटून देते, बायकोच्या बुकांडीवर खाते सगळं. लेकराचं शिक्षण कर, लेकराले खाऊ घाल, स्वतः सट पसरते आणि तट खाते माया भरोशावर. देवा, दुश्मनेले बी माझ्यासारखा नवरा देऊ नये, कुवारं ठेवा. पुष्पा, काय झालं हो? कोण रसाने बडबड करत चालली? काही नाही ना सविताबाई, शांताराम भाऊ गेले ना, शांताबाईच घरानं सांगत हाकलून दिलं मला, असं केलं तसं केलं. मग मी बी दोन गोष्टी सुनावल्या. शांताबाई असं म्हटलं कधीच नाही करत, तर म्हणतात चुकी झाली, मी सांगितलं तुले, तर चालले गेले. सविताबाई, तू शांताबाईच्या घरी चालली काय? नाही ना माय, राणीच्या घरी चालली मी. तिला सांगतो तुला पाहुणे पाहायला येऊन राहिले, माय चुलत भाऊ आहे ना, आता आहे त्याचा छोटा मोठा धंदा, पण काय करतो माय. पुष्पा, राणी राजाच्या मागं लागली होती ना, शांताबाईनं त्या दिवशी तिचा चांगला चटणीच करून टाकली. आता राजाच्या इकडे डुंकून पाहत नाही राणी, ना राजा पाय राणीच्या इकडे. माहित नाही का तुले? चांगलं झालं बाई, मला नाही माहित सविताबाई, वावरात जाणं अन काय माहित पडते हो. चल आता म्या पोरीच्या शाळेत चालली मी. पाहिजे सविताबाई, राणीचं लग्न करशील तर बचवून करजो, सगळे पहिले चार लोकांची बोली भाषा कबूल करजो, नाही तर ते पोरगे काही बरे नाही, लगन गिगन ठरवायला येते आणि वक्तातच म्हणते मला पोरगा पसंत नाही. हा पुष्पा, तुला असंच केलं का हो त्या राणीनं? नाही नाही, बरं सांगितलं ते आम्हाला. मी तर आता पाहुणे पाहायला नेले ते पाहुणे दे म्हणायची हो, सांग राणी पसंत आहे काय, बोल तू चार लोकांनी, मग नाही पाहिजे मागच्या सारखं असा टोला देईन मी राणीले, मग तर समजीन का नाही ते. हा सविताबाई, आपली बस म्हणून सांगितले नाही तुले, करून एक परी दोनाचे चार हात करणं सविताबाई भाग्याची गोष्ट आहे. जाय, तिचा बिचारीचा संसार चांगला होते, शांताबाईच्या मागची कटकट चालली जाते. चल राणीच्या घरी चालली मी. देवा परमेश्वरा, कोणाले कोणती धूम, कोणाले कोणती धूम, मले मा पोरीची फी भरायची धूम, माया नवऱ्याले दारू प्यायची धूम. राणी आई ग राणी घरी. कौशल्याबाई, अ राणी कुठे गेली वा?
आली आली सविताबाई, आहे ना राणी, आंघोळ करून राहिली. काय म्हणत होती सविताबाई?
माहिती कौशल्याबाई काय म्हणत होती? तूच तर माझ्या घरी आलती पोरगा सांगायसाठी. सांग ना सविता एखादा पोरगा, सांग ना सविताबाई एखादा पोरगा. शोधला ना मग पोरगा माय चुलत भाऊ.
खरंच काय येतात काय पाहायले?
हा कौशल्याबाई, ते सांगायला आली मी, पाहायला येतात म्हणून. आजच येतो म्हणत संध्याकाळी.
येऊ दे ना मग, येऊ दे, आम्ही तयारी करून ठेवू.
कौशल्याबाई, पहिले त्या पोरीला विचारून घे, नाही तर पुष्पानं आणले होते पाहुणे, सर्व काही झालं मग म्हणे मा पोरगाच पसंत नाही, असं झालं नाही पाहिजे. तिने म्हणा पहिले पोरगा पसंत करजो मग बाकीच्या गोष्टी करजो.
नाही नाही सविताबाई, असं नाही होत माझी पोरगी. आता माझी पोरगी तर म्हणते की आई तू कोणाशी लग्न करून दे, मग फुटक्याशी लंगड्याशी कोणाशी बी करून दे म्हणते, मी तयार आहो.
आहे व तसं नाही जेव्हा नितातला हरकत नाही करा लागत, जिंदगी काटा लागते. सविता काकू काय झालं?
राणी सांग, त्या मतानं सांग. सविता काकू म्हणते की पाहुणे पाहिले आले मग असं भी तसं भी, सांग तूच सांग. सविताबाई माझ्या पोराच्या मतानं ऐकून घेतो आता, तुला मी खरं नाही लागून आलं ना?
राणी तुला सांगतो मी रागाची गोष्ट घ्या. मागं पुष्पान पाहुणे आणले होते तुला पाहिले, सर्व झालं, मग माणूस पोरगा पसंत नाही. आता पहिले पोराला पसंत करजो आणि मगच पुढचं पाऊल उचलजो. हा सविता काकू काही काळजी नका करू तुम्ही, तुम्ही म्हणसान ते तयार आम्ही करायला. राणी हे जबरदस्तीचा मामला नको करू की बा राजाला सोडलं तर मला काही बी करून द्या तुम्ही, ते जिंदगीचा सवाल आहे, आज विचार कर तू. सविता काकू मी लग्न करायला तयार आहे ना, तुम्ही काही काळजी नका करू, चांगला पोरगा असला की झालं. अजून आले काय पाहुणे? हा आजच येऊन घेऊन येतो मग मी चार वाजता. ठीक आहे काकू, आम्ही तयारी करून ठेवतो, या मग पाहुणे घेऊन चार वाजता. चल कौशल्याबाई येतो मग मी. काय करतो माई बाई, विचारपूस केलं ते बरं होते पहिले.
पण गे राणी, बायाले ठोकरा लागेल असतात ना, त्याचं की चुकीचं नाही आहे.
ठीक आहे, सामान सामान घेऊन येतो तू दुकानातून, काय काय पाहिजे तर येऊ दे पाहुणे आले तर मी तयारी करीन.
झाली बाई माझी पोरगी चांगली आता, सदमात बसला तर हो माय माय राणीले.
जमलं माय बाई, काय करतो माय, राग आला तर पुरते, सपा सपा तोंडावर विचारलं तर बरं होते. पहिले तर मै सून मला जात्या पाट्याने खाते. चल आता राजा गेला ड्युटीवर, लेकरही नेले ट्युशनले. आता सविताला म्हणतो आपण दोघे सासूना जेवण करून घेऊ. अरे सविताचं कॉलेज आहे म्हणे ना आज. सविता भुलली वाटते कामांदी. सविता, शांती, ओ शांती कुठे गेली? शांती थांब सविता, पाहू दे बरं कोण होय. माय बाई चिंतेचे बाबा, शांती बरी नाही झाली ना? शांतीचे कान अजून चांगले आहेत. शांती ऐकू येऊ शकते शांतीले. आणि तुला सांगतो मया घर आहे, मया दार आहे, मला कोणी हाकलून नाही देऊ शकत ना. मी घराच्या बाहेर कुठे जाणार नाही. मले तर धाडटा लोकांना चाललं जावं घराच्या बाहेर, लक्षात ठेव तू आता. <laughs> चिंतेचे बाबा कोण म्हणते रे तर घर दार वावर तुमचं नाही म्हणून? मी ताताही म्हणतो तुमचंच आहे, घर आहे, दार आहे, वावर आहे, बायको आहे तुमची, लेकरं आहे तुमची, सून आहे तुमची, तुम्हाला नात आहे, नातीन आहे, सगळं तुमचंच आहे चिंतेचे बाबा.
मग तुझ्याकडून मला हाकलून दिलं, सांग लवकर. मी हाकलून नाही दिलं तुम्हाला? जा म्हटलं बहीणच्या घरी आराम करायला असं म्हटलं होतं मी. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी आले असते वापस, तुम्हाला काय नाही राहून नसतं त्याला काय घरांनी. आता मला कोण काढते पाय तुम्ही गंमत. निघा साहेब हो तुम्ही माझ्या घरातून. हा साहेब नाही आम्ही, आम्ही बाया हो घरातल्या. रिकाम्या गोष्टी करू नका तुम्ही. पंगे मंडळी, नवरा पावर दाखवते. अरे पावर नाही ऐकायला का? एकदा जर बायकोनं पावर ऐकणं सुरू केला की त्याला सवय पडते पावर दाखवायची. पण घे कसे दबले चिंत्याचे बाबा. मंडळी, शांताबाई रिअल व्हिडिओ दाखवते बरं तुम्हाला, रिअल घटना घडलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला जर आवडत असेल ना नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि शांताबाई लवकर लवकर लाईव्ह येणार आहे. आपल्याला खूप कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांची नावं घेऊ. मयूर जालिंदर बेडके, राहणार मुंगी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुमच्या भविष्यात सुख शांती समाधान लागू दे हीच शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. कांचन विशाल धानोरकर, नाशिक. राधा अंकुश सिरसाट. शिवलीला कैलास किडे, चिखल भोशी. शोभाताई गाडगे, पोस्ट मुणगाव, तालुका अकोट, डिस्ट्रिक्ट अकोला. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुमच्या आयुष्यात सुख शांती समाधान लागू लागू दे अशी शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. चित्रा जावरकर, सिंदबग. संगीताताई ठाकूर, अकोला. पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले, सुशीलाताई गांधी. चला मग आणखी बड्डेची नावं असतील उद्याच्या भागामध्ये येऊन जातील, नक्की कमेंट करा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.